तर आपणास फौजी टू या मालिकेची शूटिंग होत आहे, तिथला इलाका, तिथे काय काय होतं, म्हणजेच आपल्याला कपडे बदलायसाठी व्हॅनिटी व्हॅन असते, इथं नाश्ता जेवण यांचीसुद्धा व्यवस्था केलेली असते. जे आपल्या शूटिंगसाठी लागणारे हत्यार आहेत, तर हे नकली हत्यार आहेत. बघा, त्या पूर्ण रायफली वगैरे त्यांच्याजवळ आहे आणि ह्या पूर्ण नकली आहेत, म्हणजेच फायबरच्या बनवलेल्या आहेत. तर ह्या शूटिंगसाठी असं वापरावं लागतं, कारण ओरिजिनल कोणतंच नसतंय, तर सगळे पूर्ण फायबरचे बनवलेले असतात आणि हे कलर वगैरे दिलेले असतात, म्हणजे जसे ढाल असतील, तलवारी असेल, तर ह्या सर्व डुप्लिकेट असतात. पण तुम्हाला ज्यावेळेस आपण पिक्चर बघतो किंवा मालिका बघतो तर त्यावेळेस म्हणजेच असली वाटतात, अशा प्रकारचे हत्यारं हे आपल्याला या सिरियलमध्ये किंवा सिनेमामध्ये आपल्याला हे घ्यावं लागतात. तर हे बघा, हे माझ्या हातामध्ये हत्यार आहे, हे यालाच म्हणतात एस एल आर. तर ही रायफल माझ्याजवळ आहे. तर ही रायफल तुम्ही जर पाहिली तर ती काय म्हणजे काहीच नाही, फक्त नुसती नरम नरम राहील, बाकी दुसरे काय नाही. नुसते अशी वाटते की बा हात हे आहे, बाकी ते फायरिंगसुद्धा केलं जात नाही. आणि हे बघा, हे फौजी आहेत आणि हे फौजी आता त्या आतंकवाद्यांना म्हणजे बघत आहेत की आतंकवादी कुठं लपलेला आहे, तर हे त्यांची छानबीन चालू आहे. तर या ठिकाणी बघा, शूटिंगचा शर्ट लागलेला आहे, पूर्ण कॅमेरे वगैरे आहेत, यातमध्ये जे रोल करणारे आतंकवादी आहेत, तर त्यातमध्ये मी सुद्धा आहे, मी पण आतंकवाद्याचा रोल करतोय. हा जो मुलगा आहे म्हणजेच आर्टिस्ट आहे, तो हा सुद्धा माझा म्हणजे माझ्यासोबत आहे. तर बघा, हे आहे माझा लुक आणि नक्कीच तुम्हाला माझा लुक कसा वा म्हणजे कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आता मला ते चाय दिलेले आहे त्यांनी. आणि या ठिकाणी बघा लाईटाची व्यवस्था चालू आहे आणि या ठिकाणी म्हणजे आता शूट होणार आहे, तर पूर्ण सेटअप लावत आहे. तर हे तुम्हाला समोरासमोर दिसत आहे की शूटिंगच्या वेळेस म्हणजे कुठले कुठले कॅमेरे घ्यावे लागतात, म्हणजे सर्व ऑलरेडी तयार करून ठेवावं लागतं आणि नंतर आर्टिस्ट आले की आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला शूट घ्यावं लागतं, म्हणजे कामामध्ये विलंब होत नाही. तर बघा या ठिकाणी हे पूर्ण मॉनिटर वगैरे पण लावलेले आहेत, म्हणजे ते तिकडून शूट घेतलं तर आपल्याला ते चित्र त्या मॉनिटरमध्ये दिसतं, म्हणजेच एक छोटीशी टी व्ही असते. आता माझं मेकअप चालू आहे. तर हे नमाज म्हणजे जे हे असतात नमाज पड हे करतात, नमाज करतात ना, त्या टायमाला ते कपाळाला म्हणजे नमाज आपण करतो तर तिथं असं काळं झालेलं असतं, म्हणून तसा हा मेकअप करणं लावलेला आहे. आणि तसेच डोळ्यामध्ये काजळसुद्धा घालत आहेत. तर हे असं या ठिकाणी आपल्याला मेकअप दिसत आहे आणि मेकअप मॅन दो दोन आहेत, दोघं जण आहेत. तर दोन माणसा आपले दोन आर्टिस्ट यांना मेकअप करत आहे. माझे साथीदार समोर तिकडे बा समोर बसलेले आहेत, त्यांचं बाकीच्यांचं मेकअप झालेलं आहे. आणि माझं थोडं लेट मेकअप होतं, तर ही मेकअप करताना तुम्हाला दिसत आहे बघा. आता माझ्या डोळ्यामध्ये ते काजळ घालत आहेत, म्हणजे सुरमा, म्हणजे ते मॉमेडन वगैरे आहेत, तर ते काय करतात की डोळ्यामध्ये सुरमा घालतात, तर त्या प्रकारचं हे गेटअप करत आहेत. आणि त्यांनी म्हणजे काश्मीरची हे दाखवलेली आहे. काश्मीरमध्ये कसे असते, तर त्या प्रकारे या मालिकेमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा हे आहेत फौजी आणि फौजी हे आतंकवादी आहेत, तर आतंकवादी या जंगलामध्ये लपलेले आहेत, तर हे म्हणजे त्यांचा शोध घेत आहेत. आणि यामध्ये जे मेन जे आतंकवादी आहेत तर ते तुम्हाला दिसलेले माझ्या साईडचं होते आणि एक इकडचे ते पोलीस ऑफिसर म्हणून आहेत. आणि हा माझा लुक आहे, हे माझे साथीदार आहेत. याच मालिकेमध्ये आम्ही कामं करत आहोत. ही पूर्ण टीम आहे. यामध्ये माझा आणि बाकीच्यांचासुद्धा हे बघा, हे पूर्ण आतंकवादी म्हणजे रोल प्ले करत आहेत. आणि हा माझा गेटअप आहे आणि हे आहे फौजी टू आणि हा माझा लुक. धन्यवाद.